चला, पाच थर लावले जातील आणि गोलाकार मानवंदना सलामी दिली जाईल. पाच थर, एक, दोन, तिसरा थर कंप्लीट, चौथा आणि पाचवा वरती जाईल. गोल फिरवले जातील, चहू बाजूनी मानवंदना दिली जाईल आणि तदनंतर मात्र हंडी फोडायचा एक चान्स दिला जाईल. यस, आणि ज्यांनी क्रिकेट वरती नितांत प्रेम केलेलं आहे, आपल्या सर्वांची हृदयाची धडकन जय घरत यांना या ठिकाणी भावपूर्ण वंदना केली जाते. नवयुग मंडळ अर्नाळा, यस, जय घरत. एक क्रिकेट मधलं वादळ, हे आवाज क्रिकेट म्हणून ज्याने ओळख मिळवली, या जय घरतला या ठिकाणी मानवंदना दिली जाते. खरोखर जय घरत आज मात्र स्मित हास्य जय घरत यांच्या चेहऱ्यावरती नक्कीच असेल, कारण ही मानवंदना त्यांचे सवंगडी नवयुग गोविंदा पथक अर्नाळा यांच्या माध्यमातून होते. जोरदार टाळ्यांचा गजर होऊ द्या. गणपती बाप्पा. खरोखरच मिस you जय घरत, कारण आपली खेळी आणि आपलं जे ऋणानुबंध होते, आपले जे प्रेमाचं आणि दोस्ती दुनियेतला राजा माणूस म्हणून ओळखलं जायचं.